चला आज मस्त आपण खीर करूया. पितृपक्षात पण लागते आणि नवरात्रातमध्ये पण नऊ पोरी जेवू घालतात, कोणी नवकन्याच्या जेवणमध्ये पण खीर करते. चला ही सिंपल खीर करून बघा. त्यासाठी आपण मस्त तांदूळ भिजू टाकले होते 10 मिनटं पहिले एक वाटी आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. असे थांबू थांबू बारीक करायचे, एकदम एकसोय बारीक नाही करायचे बरं. आणि मस्त आता थोडं तूप घ्यायचं कढईमध्ये. तुपामध्ये मस्त तांदूळ असे फ्राय करायचं. ते जे ग्रेट काढलं आपण एकदम जाडसरच काढलं आहे बरं, बारीक नाही काढलं. मस्त ते दुधात शिजून येते. मस्त थोडंसं त्याला तुपाचा सेंट आला पाहिजे ना, म्हणून मस्त तूप फ्राय केले. आता बघू शकता, आता आपण मस्त तुपामध्ये छान तांदूळ हे झालेले आहे. आता आपण यामध्ये मस्त असं दूध टाकूया. 1-1.5 लिटर दूध लागते एक वाटी तांदूळाला. तुमच्या याच्यावर आहे. आम्हाला बासुंदीसारखी एकदम घट्ट नाही, पातळसर पाहिजे म्हणून मस्त अशी. आता बघा छान अशी गोटून घेऊया. एक जीव मस्त तांदूळ होऊन जातात त्याच्यात, छान उकडू देऊया मस्त. बघा गॅस एकदम पण मोठा नाही ठेवायचा, कारण की कसं मोहागी ठेवायचा, कारण तांदूळाचे कधी पण शिजून येऊ शकते. ते कच्चे तांदूळ राहते ना, कच्चे तांदूळ असल्यामुळे ते शिजून येतात. त्यासाठी मस्त अशी जाडसर करायची. त्या बा आता ते दुधामध्येच आपण मस्त काजू आणि बदामचे काप कापून घेतले आहे, ते होऊ देऊया, म्हणजे छान शिजून येतात ते थोडेसे. किसमिस पण आणि खोबरं किस, विलायची आणि जायफळ मग थोड्या वेळाने टाकायचं. बघू शकता मस्त अशी बासुंदीसारखी खीर बनते, खूपच टेस्टी लागते, एकदम सिंपल पद्धतची. बघा साखर मी टाकली आहे एक वाटीला 1.5 वाटी दूध, 1.5 लिटर दूध होतं, त्यासाठी आम्हाला एकदम साधारण पाहिजे म्हणून 2 वाट्या साखर टाकली आम्ही मोठी. आता आपण याच्यात जायफळ टाकूया किसून छान. जायफळनी सेंट खूप छान येते बरं आणि चव पण खूप छान लागते. आणि विलायची पूट हे टाकले. आता बघा किती मस्त होत आलेली आहे छान. आता आपण एका गंजामध्ये मस्त असं गंज छान तपू देऊया आणि मस्त साखर टाकूया. साखर अशी ना हलवत राहायची, एकदम जळू नाही द्यायची, अशी हलवत हलवत राहायची. आधी साखरेचं पाणी होते आणि मस्त असा लाल कत्था कलर येतो, जसा आपली बासुंदीचा कलर कसा येतो तसा मस्त याला असं छान एकसारखं हलवून घ्यायचं. हलवत जायचं म्हणजे पाणी पण होते आणि असे कलर येते. बघा थोडं थोडं माझ्या हाताने जळायला लागलं आहे, तर घासत घ्यायचं. एकदम जर आपण होऊ दिलं ना तर खाली पातळ खूप जळून जाईल, त्यासाठी मस्त होऊ देऊया असं छान असं मस्त होतं. पहा बघू शकता तुम्ही गंजाला कलर यायला लागलेला आहे. साखर आपली आपली विरघळत आहे, मस्त असं कलर येऊन राहिला आहे आपल्याला, लालसर पिवळसर कलर.
बघा, माझी खीर पण अशी उकळू आली. आपण हे टाकलं ना बासुंदीला, बासुंदीसारखा कलर येतो असा छान असा पिवळसर डार्क. आणि खीर पण अशी मस्त लागते, चवदार लागते खूप छान. बघू शकता, खिरीला कलर आला आहे पिवळा. अशी या पद्धतीची खीर तुम्ही करून पहा, नक्की आवडेल. मुलं पण हलकीने खाणार. बघा, अशी एकदम आमच्या इथं घट्टसर नाही आवडत ना, म्हणून मीडियम साईजची. आणखी थंडी झाली की ते आणखी घट्ट होते, कारण तांदळाची खीर असल्यामुळे ते आणखी घट्ट होते. मग त्यासाठी बघू शकता, मस्त अशी झालेली आहे. आता आपली खीर तयार झालेली आहे. मस्त होऊ द्यायची. पहा, मस्त असा सुकामेवा पण छान दिसत आहे असा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा, शेअर पण करा.